Kolhapur आतील रंगबहार संस्थेच्या वतीनं मैफल रंगसुरांची हा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये ज्येष्ठ चित्रकार विलास बकरे यांना श्यामकांत जाधव रंगबहार जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
Kolhapur आतील ज्येष्ठ चित्रकार लेखक श्यामकांत जाधव यांनी स्थापन केलेल्या रंगबहार या चित्रमय चळवळीतर्फे मैफिल रंगसुरांची हा उपक्रम कलावंतांसह रसिकांसाठी दरवर्षी आयोजित केला जातो. यंदाही या मैफिलीत प्रख्यात चित्रकार, शिल्पकार, गायक, वादकांनी या मैफिलीत कलेचं सादरीकरण केलं. यामध्ये उत्तम साठे, राज इंचनाळकर, आतिफ पाचापुरी, साक्षी पांगिरे यांनी तैल रंगातील तर विक्रम परांजपे, आतेश पाटील यांनी पेस्टिल माध्यमात व्यक्तिचित्र साकारली. रचना पाटील यांनी अमूर्तवादी रचनाचित्र साकारलं तर प्रकाश मोहिते, विजय उपाध्ये, माणिक यादव, करण अदवाडे यांनी निसर्गचित्र साकारलंय. अमोल टकले, श्रीनंद वाईकर यांनी अक्षरलेखन केलं. श्रीनाथ मांडवकर, तुषार पांचाळ यांनी व्यक्तिशिल्प प्रात्यक्षिकं सादर केली. रुद्रानाथ कुलकर्णी आणि सहकाऱ्यांनी सादर केलेल्या शास्त्रीय संगीत मैफिलीनं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. ज्येष्ठ चित्रकार विलास बकरे यांना यावर्षीचा रंगबहार जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी रंगबहारचे अध्यक्ष धनंजय जाधव, शैलेश राऊत, राहुल रेपे, सुरेश मिरजकर, प्राचार्य अजय दळवी, विजय टिपुकडे, संजीव संगपाळ, विद्या बकरे, व्ही बी पाटील, इंद्रजित नागेशकर, श्रीकांत डिग्रजकर, सुधीर पेटकर यांच्यासह चित्रकार, शिल्पकार, कला विद्यार्थी आणि रसिक उपस्थित होते.